नाशिक रोड इथल्या महाकर्मभूमी बुद्धविहारात दान पारमिता फाउंडेशन कडून G B S या जीवघेण्या आजाराशी झुंज देणाऱ्या एका बालकास एकावन्न हजारांची मदत करण्यात आली. आपल्या नाशिक जिल्ह्यातील राहुल रवींद्र अहिरे हा मुलगा G B S आजारानं त्रस्त आहे. या आजारासाठी आठ ते दहा लाख रुपये खर्च असून या मुलाची घरची परिस्थिती ही सर्वसामान्य आहे. घरच्या मंडळींनी प्रयत्न केले, परंतु खर्च मोठा असल्यानं तो हॉस्पिटलचा खर्च झेपावत नाही. त्यामुळे हताश होऊन मुलाच्या वडिलांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक पोस्ट मदतीची तयार करून ती व्हायरल केली. पोस्ट व्हायरल केली असता लगेचच एक सामाजिक भान ठेवून आपण समाजाचं काहीतरी देणं आहोत या दृष्टिकोनातून दान पारमिता फाउंडेशनचे सर्वेसर्वा माजी शासकीय अधिकारी सुहास पवार, संजय सोनवणे, प्रवीण बागुल, चावदास भालेराव यांनी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून समाजास मदतीचं आवाहन केलं. यानंतर भरभरून दानातून फक्त आठ दिवसात समाज बांधवांनी एकत्रित येऊन एकावन्न हजार रुपयांची औषध उपचारासाठी आर्थिक मदतही दिली. आजारातून हा मुलगा बरा व्हावा यासाठी पूज्य भंते सुमेध बोधी यांनी त्रिशरण पंचशील आशीर्वाद गाथा घेऊन मुलास आशीर्वाद दिले. यावेळी सुहासजी पवार, सेवानिवृत्त राजपत्रित अधिकारी Pravin Bagul, Arun Donde, chairman D G P Nagar housing society, Bhimrao Hire, Sanjay Sonawane, Eknath More, कार्यक्रमाचे अध्यक्ष चावदास भालेराव, अनिकराव गांगुर्डे, जिल्हा सरचिटणीस शरद भोगे, उल्हास भालेराव, पी के गांगुर्डे, मंगेश डांगळे, प्रकाश बागुल, रविकांत भालेराव, रत्नाकर साळवे, मोहन बागुल, नंदकिशोर साळवे, प्रकाश कुमार मोरे, मेजर एकनाथ भालेराव, प्रल्हाद उगडे, तुषार भालेराव, निलेश भालेराव, धनंजय वानखेडे, महेंद्र तायडे, संजय गांगुर्डे, महेंद्र साळवे, महेश खरे, लीना खरे, कविता बोर्डे, अरुण बोर्डे, प्रभाकर कांबळे, रोहिणी कांबळे, कविता सुहास पवार, सुशीला जाधव, नूतन साळवे, कल्पना भालेराव, सुमन साळवे, निशा बागुल, माया बागुल, मिनल डांगळे, सुरेखा बर्वे, अमोल घोडे, अम्रपाली भालेराव, नंदू जाधव, जगदीश गाडे, तुषार भालेराव, सृष्टी बागुल, सुरेखा साळवे, रघुनाथ पगारे, दादा सुरवाडे आदींसह समाज बांधव, धम्म उपासिका, उपासक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय भीम. या ठिकाणी आज भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा, जिल्हा शाखा यांच्या वतीनं एक G B S नावाचा गंभीर आजाराचा जो मुलगा होता, नववी इयत्ता नववी शिकणारा, त्याची अवस्था अतिशय गंभीर आहे आणि तो निरामय हॉस्पिटल पंचवटी येथे दाखल आहे आणि गेली वीस पंचवीस दिवस तो व्हेंटिलेटरवर आहे. आणि नाशिक जिल्ह्यातली पहिली केस होती की जिथे G B S रुग्ण या ठिकाणी सापडला आणि त्या पालकांची आर्थिक परिस्थिती सक्षम नसताना व ते हातावरचे लोक असताना या ठिकाणी आचार्य नंदकिशोर साळवे साहेबांनी एक पोस्ट व्हायरल केली. या बालकास जर धम्मदान दिलं तर तो बालक या ठिकाणी बऱ्यापैकी तो वाचू शकेल, त्याला जीवदान मिळेल. या हेतूने पण आम्ही ही पोस्ट व्हायरल अनेक जणांना केली आणि आवाहन केलं की या बालकाला आपण धम्मदान देऊन दान पारमिता पार पाडली पाहिजे आणि जीवदान दिलं पाहिजे. आणि म्हणून आमच्या या आव्हानांना प्रतिसाद देऊन जवळपास शंभरच्या वर धम्मदात्यांनी या ठिकाणी दान पारमिता पार पाडली. आज त्या आजारी बालकास त्याच्या पाल वडिलांच्या स्वाधीन दान पारमिता फाउंडेशनच्या या वतीनं एकावन्न हजार रुपये त्यांचं सुपूर्द करण्यात आले. या ठिकाणी पुढेही असे काही प्रसंग उद्भवतील तर सर्व समाज बांधवांनी या दान पारमितेच्या माध्यमातून काही फुलना फुलाची पाकळी म्हणा त्यांना आम्ही धम्मदान द्यायचं ठरवलं आहे. आपल्या सर्वांची साथ या धम्म बांधवांची बंधू भगिनीची साथ या ठिकाणी लाभली. खऱ्या अर्थाने आज या वर्षावासाच्या कालखंडामध्ये दान पारमिता पार पडून आपण एक कुशल कर्म केला आहे आणि तथागत सांगतात की हे कुशल कर्म वाया जाणार नाही, तुमचं जे केलेलं कर्म आहे तुम्हाला पुन्हा ते परत मिळेल. आणि म्हणून या सर्व दानदात्यांचं आम्ही दान पारमिता फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी डॉक्टर प्रवीण बागुल, डॉक्टर तसेच संजय सोनावणे, महेंद्र सावळे, महेंद्र ताडे, एकनाथ मोरे, असंख्य अनेक असे गुरुजी या ठिकाणी उल्हासजी भालेराव या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी दान दिलेलं आहे. तर खऱ्या अर्थाने दान पारमिता फाउंडेशनची सुरुवात आहे आणि पहिलंच दान एकावन्न हजार रुपये या बालकाला दिलं आहे. त्यांचं जीवदान भेटलं तर आम्हाला त्याचं आमचं दान दिल्याचं सार्थक लाभेल. आपण सर्वांनी पुढे असं दान पारमिता पार पाडावी. या बालकालाच नव्हे, समाजातील ज्या ज्या गोरगरीब रुग्णावरती असे प्रसंग उपस्थित होतील त्यांना दानदाता थोडी फुलना फुलाची पाकळी देऊन त्यांना आपण त्यांना उपकृत करावं अशी या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करतो. दान पारमिता फाउंडेशन पुढेही कार्यरत राहील. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा आणि दान पारमिता फाउंडेशन एकत्रित काम करतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर प्रवीण बागुल यांनी केलं, तर आभार चावदास भालेराव यांनी मानले. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.